Car and rickshaw at doorstep संस्कृती झाली आहे. घर तुमचं कुठेही असो, घराच्या बाहेर येऊन थांबलात, ओला, उबर मोबाईलमध्ये ॲप असली की मग कॅब बुक करणं, रिक्षा बुक करणं आणि इच्छित स्थळी मस्तपैकी आरामात जाऊन येणं. पैसा फेक तमाशा देख. ज्यांची ऐपत आहे त्यांचं हे रुटीन झालेलं आहे, म्हणजे त्यांना ही सवय लागलेली आहे. तसं पाहिलं ना तर समाजामध्ये सुबत्ता वाढलेली पण दिसते. प्रत्येक सणाच्या वेळेस कारच्या शोरूममधनं कारची विक्रीचे उच्चांक होताना दिसतात. टू व्हीलरसुद्धा तेवढ्याच खपतात. पण जर इझिली एखाद्या ॲपच्याद्वारे आपल्या घरापर्यंत एखादी कार येत असेल आणि आपण कुठेही जाऊ शकत असूत, तर मग पार्किंगची समस्या असताना उगाचच महिन्यातले 20 दिवस कार पडून राहणार, कधीतरी आपण महिन्यातनं 2-4 वेळा फिरणार, त्यासाठी कशाला 5-10 लाखाची इन्व्हेस्टमेंट करायची, असा विचार करणारी कुटुंब पण खूप आहेत. नैसर्गिकरित्या जेव्हा एखादी गोष्ट समाजात जास्त फोफावते तेव्हा त्या त्या गोष्टींपासून पैसा मिळवणाऱ्यांचं चांगलं फावतं. आणि मग पैसा जर इतका मिळायला लागला तर त्याच्यासोबत काय येतं? उर्मटपणा. आणि हाच जेव्हा वाढत गेला, कॅब चालक म्हणा किंवा कॅब मालक म्हणा, यांना जेव्हा कळलं की आता या क्षेत्रात आपली मोनोपॉली आहे, या क्षेत्रात लोकांना आता हे इतकं सवयीचं झालं आहे, त्यामुळं आपण बनवू ते कायदे, आपण बोलू ती किंमत आपल्याला मिळणार, आपण मागेल तेवढं भाडं हा कॅब बुक करणारा आपल्याला देणं लागतोच.
मग समजा आपले नियम त्याला मान्य नसतील कॅब बुक करणाऱ्याला, तर मग अरेरावी करून बुकिंग कॅन्सल करायला लावणं, कॅब इच्छित स्थळी पोचल्यानंतर अव्वाच्या सव्वा भाडं आकारणं, त्याच्यामधून अनेक वेळा कॅब चालक, मालक आणि तो गिराईक यांच्यामध्ये तंटे विकोपाला जाणं, त्यामधून काही क्राईम घडणं, तो क्राईमचा रेटसुद्धा वाढत जाणं, या सगळ्या गोष्टी आपण गेल्या 5 वर्षात बघितल्या. आणि मग प्रशासनाच्या लक्षात जेव्हा या गोष्टी आल्या, त्यांच्या उंबरठ्यापर्यंत जेव्हा या तक्रारी वाढत चालल्या, तेव्हा कदाचित प्रशासनातले काही इंटेलिजंट लोक जागे झाले आणि त्यांनी प्रशासनाकडे एक प्रस्ताव ठेवला. आपण या प्रायव्हेट कंपन्यांना लायसन्स देतो हा बिझनेस करण्याचं, आणि त्याच्यातनं हे जर कोट्यावधी रुपयाची माया कमवत असतील आणि ते जर अशी अरेरावी करत असतील, मग यामध्ये कन्सिक्वेंटली जर आपल्या भारताची जनता भरडली जात असेल, तर मग याच्यावर उपाय आपल्याला शोधलाच पाहिजे. आणि मग याच विचार प्रक्रियेचा भाग आणि कन्क्लुडिंग रिझल्ट म्हणजेच भारत टॅक्सी कमिंग सून. भारत सरकारने आता या धंद्यात उतरायचं ठरवलं आणि 300 कोटीची इन्व्हेस्टमेंट करून सर्वप्रथम दिल्लीसारख्या शहरामध्ये ही भारत टॅक्सी सुरू होती आणि त्यानंतर मार्च 2026पर्यंत भारत सरकारने उद्दिष्ट ठेवलं आहे की मुंबईसारख्या बऱ्याचशा महानगरामध्ये ॲपद्वारे बुक करता येणारी ही भारत टॅक्सी, ज्याच्यावर सरकारी प्रशासनाचा अंकुश असेल, चालक मालक यांना भारत सरकारने केलेल्या नियमांप्रमाणेच वागावं लागेल. आणि अर्थातच आज जे काही तंटे उत्पन्न होत आहेत, आज जी काही काही लोकांची मोनोपॉली आहे या धंद्यामध्ये, त्याला नक्कीच खीळ बसेल आणि ते लोकसुद्धा थोडेसे तरी वटणीवर नक्की येतील. जेव्हा माणसाच्या पोटाला चिमटा बसायला लागतो, जेव्हा होणारा अर्थपुरवठा खंडित केला जातो, तेव्हा भले भले वटणीवर येतात. हा साधा आणि सरळ सामाजिक नियम आहे.
अतिरेक झाला कुठल्याही गोष्टीचा तर ते आपल्याला भोगावं लागतं, हे आता या प्रायव्हेट कंपन्यांना नक्की समजेल. भारत सरकारचं हे जे पाऊल आहे हे एक अतिशय उत्कृष्ट पाऊल असंच मी मानतो, एक चांगला निर्णय. कारण या निर्णयाचा फायदा जितका सामान्य जनतेला होणार आहे, मध्यमवर्गीय समाजाला होणार आहे, तितकाच थोड्या प्रमाणात का होईना जी काही आज बेकारी आहे ती बेकारी दूर होण्यासाठी सुद्धा याचा उपयोग नक्कीच होईल. 2030पर्यंत जिल्हा स्तरावर आणि तालुका स्तरावर सुद्धा ही भारत टॅक्सी सुरू होणार असा भारत सरकारचा एक मोठा प्लॅन आहे. 2026 मार्चला जेव्हा ह्या मुंबईमध्ये धावायला लागतील तेव्हाच याचे परिणाम चांगल्या रीतीने जाणवू लागतील आणि मग त्यानंतर हे ओला, उबर या कंपन्यांचा जो काही जाच आहे त्याच्यामध्ये काही कमतरता येते का हे आपल्याला साधारण एप्रिल मे महिन्यात समजायला लागेल. त्यानंतर मग त्यांचे रेट काय असतील, कारण कोणत्याही क्षेत्रामध्ये जेव्हा स्पर्धेचं युग चालू होतं, आपल्याला टक्कर देणारा कोणीतरी उभा राहतोय हे जेव्हा कळतं तेव्हा कोणीच टक्कर देणारं नसताना कमावलेला पैसा ही लोकं बाहेर काढू शकतील. त्यामुळं त्यांच्या त्यांच्यात स्पर्धा निर्माण झाली तर जे काही रेट आज आहेत कॅबचे ते कुठेतरी कमी येतील अशी शक्यता नक्की निर्माण झाली आहे आणि नक्की हे होऊ शकतं. जर व्यापार आणि एकंदरीत अशी जी चढउतार असते याचा जर विचार नीट केला तर हे असं वाटण्यास भरपूर स्कोप आहे. म्हणून let us hope some positive days in the month of April 2026. म्हणजेच मार्च 2026ला जर ही भारत टॅक्सी आपल्या या भारतातल्या महत्त्वाच्या शहरांमध्ये धावू लागली, ॲपद्वारा संचलित आणि सरकारी नियमांप्रमाणे वागणारे ड्रायव्हर्स आणि त्या टॅक्सीचे मालक यांच्यावरती जे काही नियम आणि कायदे यांचा अंकुश असणार आहे त्याचा फायदा गिरायकांना नक्की होणार आहे. त्यामुळे या भारत टॅक्सी या उपक्रमाचं तुम्ही आम्ही सगळ्यांनी मनपूर्वक स्वागत करायचं आहे. भारत सरकारचा एक अतिशय प्रशंसनीय, स्पृहणीय असा हा एक उपक्रम असंच मी तरी या वर्णन करतो. मध्यंतरी ई बाईक टॅक्सी याचीसुद्धा घोषणा झाली. या दोन्हीचा परिणाम कुठे ना कुठे काहीतरी जे काही ड्रायव्हिंग शिकतात, ज्यांचं शिक्षण कमी आहे, ज्यांना इतर नोकरीच्या संधी उपलब्ध नाही आहेत, ज्यांना उगाचच कुठेतरी 8-10 हजारावर वेठबिगारासारखं 12-12 तास काम करावं लागतं, पण ड्रायव्हिंगचं नॉलेज जर घेतलं तर एक चांगलं जीवन जगता येईल अशी आशा निर्माण झाली आहे. त्यामुळं जास्तीत जास्त युवकांनी ड्रायव्हिंगमध्ये परफेक्शन मिळवावं. जे काही RTOचे नियम असतात, कायदे असतात, त्याप्रमाणे व्हॅलिड लायसन्स त्यांनी मिळवावं. उगाच कुठंतरी जाऊन फसून 10-5 हजार रुपये देऊन फर्जी लायसन्स घेऊन कोणाचे तरी जीव धोक्यात घालू नका, ही सुद्धा जाता जाता नम्र विनंती करेन मी. आणि जास्तीत जास्त तरुणांनी या संधीचा फायदा घ्यावा. ज्याला शक्य असेल त्या कुटुंबियांनी अशा बेकार तरुणांना सपोर्ट नक्की करावा. एखादी कार भारत टॅक्सी या ॲपद्वारे चालणारी तुमच्या दारात उभी राहिली तर स्वतंत्रपणे तुमच्या कुटुंबातला तो युवक त्याच्या जीवनाची सुरुवात करू शकतो आणि नक्कीच याच्यातून त्याला एक स्थिर स्थावर आणि सन्मानाचं जीवन मिळू शकतं, असंच मला सांगावंसं वाटतं. संधी उपलब्ध होतात, त्या संधींचा जो व्यक्ती योग्यरित्या फायदा उठवतो तोच व्यक्ती जीवनात काहीतरी करू शकतो. हा एक साधा आणि सरळ नियम आहे. पण याच्याकडंच आपल्या महाराष्ट्रातले युवक दुर्लक्ष करतात आणि मग मला काम नाही, मी रिकाम टेकडा आहे, काय चाललं आहे, मी निवांत आहे, अशा पद्धतीने जीवन जगतात. कुठेतरी कुणाची तरी उगीचच कुठल्या तरी राजकारण्याची सतरंजी उचलणं, खुर्च्या मांडणं, मग तो तुम्हाला महिन्यातनं एक 2-4 पार्ट्या देणार, त्याच्यावर आयुष्याची गुजराण होत नाही, हे युवकांना समजलं पाहिजे. ही एक नामी संधी आहे, भारत सरकारने उपलब्ध करून दिलेली संधी आहे. जितकी म्हणून धनाढ्य लोक आहेत, जे लोक या युवकांची शक्ती वापरू शकतात, ते लोक नक्कीच आता या धंद्यात उतरतील. ज्याची ऐपत आहे 12-15 टॅक्सीज घ्यायची, तो नक्की या धंद्यात उतरेल. तो तुमचा वापर करू शकतो, तुमच्या नावावर घेऊ शकतो. आता ह्या गोष्टी घडणार आहेत, ह्या गोष्टींना कोणीही अटकाव करू शकत नाही. जितके तुम्ही नियम कायदे बनवाल तितक्या त्याच्यातल्या पळवाटा वापरणारी माणसं काही या जगात कमी नाही आहेत. परंतु ज्यांची स्वतःची ऐपत आहे त्यांनी तरी याच्यामध्ये पुढाकार घेऊन या बिझनेसमध्ये, एक सन्मानाचा बिझनेस आहे, इथं तुम्हाला कोणाचंही बॉसिंग नाही आहे. ठराविक आपल्या भारत सरकारने दिलेले नियम आणि कायदे पाळायचेत आणि स्वतःचं वाहन या ॲपच्याद्वारे टॅक्सीचा बिझनेस तुम्ही सुरू करायचा आहे. सन्मानपूर्वक जीवन जगण्याची ही एक नामी संधी. असंच या संधीकडं आपण जर बघाल सकारात्मक रीतीने तर तुम्हाला याच्यातनं नक्कीच काहीतरी चांगलं दिसेल.
आशा करूयात आपल्या भारत देशातल्या युवकाच्या हाताला अशाच पद्धतीने काहीतरी काम देणं, स्वयंरोजगार देणं, यासाठी प्रत्येक येणारं सरकार हे कटिबद्धतेने वागेल याच अपेक्षेसह या व्हिडिओत इथंच थांबतो मित्रांनो. आपल्याला हा भारत टॅक्सीचा उपक्रम नक्की कसा वाटला? भारत सरकारने जे काही ठरवलं आहे, जे काही प्रॉबॅबल नियम किंवा अटी याच्यामध्ये असू शकतील, याच्यामध्ये आपल्याला काही सुचवायचं असेल तर तुम्ही या व्हिडिओखाली कॉमेंट करू शकता. नक्कीच अशा गोष्टींचा संग्रह करून भारत सरकारला, प्राईम मिनिस्टर ऑफिसकडे या सगळ्या कॉमेंट्स पाठवल्या जातील याची खात्री बाळगा. जे चांगलं घडतंय त्या चांगल्याचं आपण मनपूर्वक कौतुक करूयात, मनपूर्वक अभिनंदन करूयात. ज्या गोष्टीद्वारे काही युवकांची सोय होतीये, काही कुटुंब थोडासा त्यांचा स्तर उंचावून चांगलं आयुष्य जगू शकतील असं वाटतं आपल्याला. दिवाळीनंतर जर असा कुठून तरी कुठल्या तरी युवकाच्या एखाद्या घरातला कुटुंबातला अंधार दूर करण्याचा सरकार प्रयत्न करत असेल तर तो एक स्तुत्य उपक्रम आहे. यासाठी आपल्याला सरकारचं अभिनंदन करताना जीभ कचरली नाही पाहिजे असं मला आवर्जून सांगावंसं वाटतं. कारण सरकार नेहमीच कटिबद्धतेने वागण्याच्या प्रयत्नात असतं. एम्प्लॉयमेंट कमी झाली, कमी झाली, बेकारी वाढत गेली, अशा ज्या काही आरोळ्या ठोकल्या जातात, तथ्य असेलसुद्धा त्याच्यामध्ये, परंतु याचा तर परिणाम अजून पुढे पुढे बघायला मिळणार आहे आपल्याला. जे काही ग्लोबलायझेशन झालं आहे त्याच्यामुळं संधी पण उपलब्ध आहेत, पण आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळं, डिजिटलायझेशनमुळं बऱ्याचशा ठिकाणी आपल्याला ही एम्प्लॉयमेंट कमी होताना दिसते आहे. 2030पर्यंत असं बोललं जातं की आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा खूप लोकांच्या नोकऱ्या खाऊ शकतो. आता अशी जर परिस्थिती निर्माण होणार असेल तर मग हे जे क्षेत्र आहे, टॅक्सीचं क्षेत्र, रिक्षाचं क्षेत्र, या ॲपच्याद्वारे लोकांना सुविधा उत्पन्न करून देणारं हे एक क्षेत्र आहे. आणि अजून तरी आपल्या इंडियामध्ये ड्रायव्हरलेस कार हा प्रकार यायला खूप उशीर आहे. सध्याच्या राजकारणी लोकांनी त्याला परवानगी दिलेली नाही असं ऐकतोय मी, त्याच्यामुळं ते येणारच नाही असं आपण आत्ता तरी म्हणू शकतो 2030पर्यंत. म्हणजे 2030पर्यंत आपल्याला हा जो काही प्रकार आहे भारत टॅक्सीचा, हे क्षेत्र वाईड ओपन क्षेत्र आहे असं म्हणायला हरकत नाही. म्हणून ज्यांना हे शक्य आहे त्यांनी त्यांनी या बिझनेसमध्ये उडी घ्यायला हरकत नाही असंच मी सुचवतोय.
या सर्वांना, ज्या ज्या युवकांना अशी इच्छा आहे त्या सर्वांना लाख लाख शुभेच्छा अर्पित करतो आणि इथंच थांबतो. पाहत रहा, ऐकत रहा कवी प्रवीज शो. सोशल अवेअरनेस या कॅटेगरीमध्ये असे अनंत व्हिडिओचा खजिना असलेला हा एकमेव चॅनल जो चालवतोय हा प्रवी तुमच्यासमोर रोज तुम्हाला काही ना काही देण्यासाठी जो धडपडतोय तो हा प्रवी एक जागतिक विक्रमवीर स्टेज आर्टिस्ट, मराठी आणि हिंदी कवी, प्रेरणादायक विवेचन करणारा एक प्रेरणादायी वक्ता, वन मॅन शो एकपात्री प्रयोग करणाराही एक स्टेज आर्टिस्ट आणि सध्या एक यूट्यूबरसुद्धा. स्वतःची 4 हिंदी कवितांची पुस्तकं प्रकाशित केलेला एक हिंदी कवी, मराठी कुटुंबात असून हिंदी काव्यलेखन भरपूर करणारा, जवळपास 5800 कवितांचा निर्माता असलेला हा एक छोटा कलाकार, कवी, मोटिवेटर, प्रेझेंटर. तुम्हाला हा चॅनल कसा वाटतो? तुम्हाला या चॅनलवरच्या गोष्टी आवडतात की नाही आवडतात? दोन्ही कॉमेंट मला नक्कीच चालतील. जे काही तुम्हाला व्यक्त व्हायचं आहे ते तुम्ही व्यक्त होऊ शकता. प्रत्येक गोष्ट आयुष्यात स्पोर्टिली घेत जगणारा हा एक कलाकार आहे. त्यामुळं निगेटिव्ह कॉमेंट्स केल्या तरीही चालतील, सकारात्मक कॉमेंट्स त्याचं तर स्वागतच असेल. आशा करतो मित्रांनो, सगळेजण तुम्ही मला अशीच साथ द्याल आणि हा चॅनल असाच पुढे चालत राहील, कारण आत्ता आपण पोहोचलो आहेत 8690 व्हिडिओपर्यंत. आपल्याला चालत राहायचं आहे, कोणतंही टार्गेट आपल्यापुढं नाही आहे. मनात येईल तेव्हा आपण थांबूयात, पण जोपर्यंत हे मनात येत नाही तोपर्यंत नक्की चालत राहूयात आणि हे चालत राहण्याचं बळ तुम्ही द्याल याच अपेक्षेसह थांबतो मित्रांनो. मस्त राहा, हसत राहा, कोणाला तरी थोडंसं हास्य देण्याचा प्रयत्न नक्की करत राहा. याच विनंतीसह आज या व्हिडिओतनं रजा घेतो.